काजळ लाऊनी आले मी आज, असं नका बघू आहो येते मला लाज. केला शिंगार आज घातला या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. ए नखरेवाली कुठं निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरणीशी चाल. गुलाबी साडी अन लाले लाल लाल, दिसते मी भारी राजा खातो माझा कान.
बस, हे गाणं जरा असं वेगळ्या स्टाईल मध्ये म्हण की, हे कटाळा आलं हेच ऐकून ऐकून.
बघा कसं म्हणतो आता.
हा, म्हण बरं.
गुलाबी साडी तुझे लाल लाल गाल परी, नवाबी नखरे आणि हिरणी जैसी चाल तुझी, ओठांवर लाली जशी खुल.
ए, बंद करा, काय लावलंय ते?
काय?
आप्पा, काय वाजवता येते का तुम्हाला त्यांच्या गाण्यावर?
होय म्हण, ही आडवी तिडवी म्हणतात म्हणून मला वाजवा येत.
मी वाजवतो, मला येते वाजवता. ए, सरका तिकडे पलीकडे बसा.
हे येत आहे बाबा, येतंय.
हा?
बरं बस.
काय वाजवत आहे, काय ऐकतोय?
हे मला वाजवा येत, त्यांना म्हणा येत नाही नीट.
काय नाही काय वाजवते म्हातारे, येत नाही काय?
हा, असं कसं मला येत नाही?
गप बसा तुम्ही.
म्हणजे आता चांगला वाजवणार, चांगला नाही पण वाजवणार आला गेलं की ह्याला दात फुटायला लागलं, बघितलं का?
चांगलं वाजवणारच आहे ती. चांगलं तसं काय चांगलं नाही म्हणजे काय ती चांगलं वाजवते.
म्हणजे माझ्या मोहर ह्याने वाजवून दावते बरं.
वाजवते की वाजवते आता हे वाजव.
वाजवतो की.
हा.